नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, बेसिक सॅलरी 18,000 रुपयेवरून 51,400 पर्यंत वाढणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची किमान बेसिक सॅलरी रुपये 18,000 प्रति महिना आहे. यावर कर्मचाऱ्यांना 53% महागाई भत्ता देखील दिला जातो. आता 8 पे कमिशन संदर्भात अपडेट आलेले आहे. कर्मचाऱ्यांना आशा आहे की 7th पे कमिशन प्रमाणे 8व्या वेतन आयोगातही त्यांची सॅलरी मोठ्या प्रमाणात वाढवली जाईल. याबद्दल आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. फिटमेंट फॅक्टरवर आधारित सॅलरी वाढ. कर्मचाऱ्यांची सॅलरी वाढवण्यासाठी फिटमेंट फॅक्टरचा वापर केला जातो. 7th पे कमिशन सुरू होऊन आता 10 वर्षे होत आली आहेत. 7व्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर लागू केल्यानंतर बेसिक सॅलरी 7,000 वरून थेट 18,000 पर्यंत वाढवण्यात आली होती. आता अंदाज वर्तवले जात आहेत की 8 पे कमिशनमध्ये सरकार 2.86चा फिटमेंट फॅक्टर लागू करू शकते. असे झाल्यास किमान बेसिक सॅलरी 18,000 वरून थेट 51,400 पर्यंत जाऊ शकते. पेन्शनमध्ये मोठी वाढ. जर 8 पे कमिशन अंतर्गत फिटमेंट फॅक्टर 2.86 लागू केला गेला तर किमान पेन्शन 9,000 रुपयेवरून थेट 25,740 पर्यंत वाढेल. जर फिटमेंट फॅक्टरमध्ये काही बदल झाला तर सॅलरी आणि पेन्शन दोन्हीवर परिणाम होऊ शकतो. यूपीएसच्या माध्यमातून पेन्शनमध्ये वाढ. केंद्रीय कर्मचारी 8 पे कमिशनची आतुरतेने वाट पाहत असताना पेन्शन वाढवण्यासाठी सरकारने यूपीएस जाहीर केली आहे. यूपीएसच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये भविष्यात मोठी वाढ होईल. 8 पे कमिशन कधी जाहीर होईल? 8 पे कमिशनची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही, परंतु 1 फेब्रुवारी 2025 रोजी सरकार बजेटच्या वेळी या संदर्भात मोठी घोषणा करू शकते अशी शक्यता आहे. 8 पे कमिशन कधी लागू होईल? 7व्या वेतन आयोगाची घोषणा 2014 मध्ये करण्यात आली होती आणि तो 2016 मध्ये लागू करण्यात आला. 2026 मध्ये या आयोगाला 10 वर्षे पूर्ण होतील. इतिहास पाहता दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होतो, त्यामुळे 8 पे कमिशन 2026 मध्ये लागू होण्याची शक्यता आहे. यूपीएस पेन्शन स्कीम लवकरच लागू होणार. कर्मचारी अनेक वर्षापासून एनपीएस म्हणजेच न्यू पेन्शन स्कीम ऐवजी ओपीएस म्हणजेच ओल्ड पेन्शन स्कीम लागू करण्याची मागणी करत होते. केंद्र सरकारने समतोल साधत यूपीएसची घोषणा केली आहे. ही योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू केली जाणार आहे.
यूपीएस पेन्शन स्कीम कशी कार्यरत आहे? यूपीएस पेन्शन स्कीम अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या 12 महिन्यांच्या बेसिक सॅलरीचा 50% भाग पेन्शन म्हणून मिळेल. याशिवाय किमान 10 वर्षाच्या सेवेनंतर कर्मचाऱ्यांना 10,000 पेन्शनची हमी दिली जाईल. यूपीएस म्हणजे काय? यूपीएस म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीम ही नवीन पेन्शन योजना आहे, जिच्या अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली जाईल. या योजनेत 25 वर्षे सेवेनंतर निवृत्ती घेतल्यास निवृत्तीपूर्वीच्या 12 महिन्याच्या बेसिक सॅलरीचे सरासरी 50% पेन्शन म्हणून दिले जाईल. यूपीएस योजनेत किमान 10 वर्षाच्या सेवेनंतर 10,000 पेन्शनची हमी आहे. तसेच कर्मचाऱ्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांना पेन्शनचा 60% भाग दिला जाईल. यूपीएस पेन्शन योजनेचे अतिरिक्त लाभ. निवृत्तीनंतर दर महिन्याला मासिक सॅलरीचा 10वा भाग जमा केला जाईल, जो निवृत्तीवेळी मिळेल. कर्मचाऱ्यांकडे एनपीएस आणि यूपीएस या दोन पर्यायापैकी एक निवडण्याचा पर्याय असेल. पेन्शनवर महागाई भत्त्याचा देखील समावेश असेल. कर्मचाऱ्यांना त्यांच्या बेसिक सॅलरीच्या 18.5% रक्कम सरकारकडून या पेन्शनसाठी दिली जाईल. धन्यवाद.